नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आपलं पिवळं सोनं सुरू झालं आहे आता. बऱ्याचशा लोकांचं मी ऐकलं होतं की महिना सव्वा महिन्याभर गाई आल्याच्या नंतर तिचं तूप नाही काढत आणि निघतच नाही, पण हे सगळं अगदी खोटं ठरलं आहे. हे बघा, अगदी ना 4 दिवसानंतर तिचं दूध मी तापवायला लागले आणि ती जी आलेली साई होती ना ती मी वेगळी काढायला लागले. तर त्या वेगळ्या साईमधून हे बघा, हे पिवळं सोनं निघलं. आणि हे गाईचं आणि तुम्हाला मी म्हशीचं पण दाखवते. बघा कसलं सुंदर आहे ना, पिवळं पिवळं. यात काही हळद टाकायची गरज नाही. काही महिला हळद टाकतात त्याच्यात, का तर ते पिवळं दिसावं म्हणून. आहे का गरज सांगा? जे मुळातच सोनं आहे त्याला सोन्या काहीच प्रूफ द्यायची गरज नसते. तर हे आपलं पिवळं सोनं तयार आहे. तर हे पहिलं काढलेलं आपलं गाईचं तूप आणि अगदी आजच 8 दिवस झाले ती वेलेली, पण 4 दिवसाची साई एक टायमाची, त्याचं मी एवढंसं तूप काढलेलं आहे, म्हणजे लोणी काढले. आता त्याचं आपण तूप बनवणार. तर आता तुम्हाला मी म्हशीचं पण दाखवते. हे बघा, मी शिवसाठी दूध विकत घेत होते ना, तर त्या दुधाची साई साठवून ठेवलेली आणि मी त्याच्यापासून काढलेलं हे तूप. तर त्याला शिऱ्यासाठी लागतं रोज. आज संपलं होतं म्हणून मी काढायला गेले. तर हे बघा, फरक बघा तुम्ही. आणि मी बऱ्याचशा लोकांचं पाहिलं आहे त्यात हळद टाका. अहो हळद उपवासाला चालते का तरी? आणि तूप किती पवित्र, 5 जन्म घेऊन ते आलेलं आहे. अगदी दूध, नंतर दही, नंतर ताक, नंतर लोणी आणि नंतर ते अग्निपरीक्षा देऊन बाहेर आलेलं तूप. तर बघा ना फरक, काय फरक आहे सांगा बरं गाईच्या आणि म्हशीच्या तुपा म्हणजे लोण्यामध्ये. तर हे अगदी 3000 रुपये किलो ओरिजिनल मिळतं आणि हे 600 रुपये किलो आहे. तर आता 700 झाले वाटतं, पण हे 3000 रुपये किलो. मग आहे की नाही सोनं? तर चला, आपल्याला अजून एक घाण आहे तेवढा काढायचा आहे, म्हणजे आपल्या शिवसाठी तूप तयार. सुरुवातच झाली बघा परत. तर चला आता आपण नाही वेगवेगळं कडून घेऊ, कारण तूप ते तूपच असतं, मग ते म्हशीचं किंवा गाईचं. पण आता गाईचं म्हटल्यावर मी आता हे त्याला सेपरेट कडून घेते आणि म्हशीचं तूप वेगळं कडवते. तर आता आपण ह्याला कडवून घेऊ.
अरे बापरे, इतका सुगंध सुटलाय म्हणून सांगू, खरंच आज खूप सुगंध येतोय. मला जर यातून तुम्हाला देता आला असता ना तर अवश्य दिला असता. बघा, अगदी 3-4 मिनिटातच आपलं तूप कडून तयार झालेलं आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे बघा. आणि आपलं म्हणजे साई पण जास्त दिवसाची नाही, 4 पण नाही हो, 3च दिवसाची. आजची तर तशीच आहे, 3च दिवसाची साई होती, थोडी थोडीच टाकलेली, तर त्याच्यापासून एवढं तूप निघलंय बघा आपल्याला. पहा, हे एवढं झालं, पण ते हक्काचं झालं ना आपलं स्वतःचं. खूप छान सुगंध सुटलाय. मी जर गाईचं तूप कडवायला ठेवलं ना तर मला शेजारचे विचारतात, आज काय तूप कडवलंय का, काही वेगळं केलंय का, कारण त्याचा सुगंधच खूप छान सुटतो. कारण खरंच गाई म्हणजे देसी गाईचं तूप आहे हे, खूप मस्त. तर चला आता आपण म्हशीच्या लोण्याला पण कडवून घेऊया. तर आता ते मी ठेवले कडायला. लोणी लोण्यात फरक आहे का नाही? तर चला आज आपल्याला करायचे पिठलं भाकरी आणि त्यासाठी मस्तमध्ये आपण बाजरीची भाकरी आणि गरमागरम असं पिठलं करणार आहेत. तर आधी आपण भाकरी करून घेऊया आणि नंतर गरमागरम पिठलं. बाजरीची भाकरी आणि पिठलं एकदम छान लागतं, अगदी गरमागरम. आणि आज तर मी गॅसवर करते, पण चुलीवर केल्यावर तर अजून मस्त लागतात भाकरी बाजरीच्या.
छान अशा मस्त कडक चुलीवरच्या भाकरी होतात. तशी गॅसवरल्या पण मी करण्याचा प्रयत्न करते कडक भाकरी. तर भाकरी झाल्यात आपल्या करून. आपल्याला करायचे मस्त गरमागरम असं पिठलं. तर आता मी कांदा आणि ह्या मिरच्या टाकते, दोन्ही एकत्र टाकते. आणि हा लसूण ना आपण थोडासा टेचून घेणार आहोत. लसूण टाकला ना टेचून, मग पिठलं अजून मस्त लागतं. छान आता हे कांदा आणि मिरच्या लाल होईपर्यंत आपण हा लसूण टेचणार आहोत. तर मी लसणाच्या सगळ्या साली काढून घेत नाही, वरच्या मोठ्या मोठ्या काढत असते, कारण तो लसूण गावरान आहे आणि गावरान लसणाला वास भरपूर असतो, तो लाल असतो, म्हणून त्याचा कधीच साल काढायची नाही. कुठल्या फळाची असू द्या, काही असू द्या, सालीमध्ये तर खरंच जीवनसत्व असतं, पण लोकांना ते कळत नाही, त्याच्या साली काढून टाकतात, पण साल खावी. तर आपण हा लसूण मस्त टेचून घेतला आहे आता. आणि आबडधोबडच पाहिजे, कारण तो थोडाफार तरी दाताखाली आला ना अगदी छान लागतो. तर आता आपण जिरं मोहरं टाकून घेऊ. तर मी काय मोहरी खात नाही जास्ती, आम्हाला ती टच टच लागते, म्हणून मी मोहरी काय टाकणार नाही, फक्त जिरे टाकणार. आणि हळद तिकडं तोपर्यंत करपण म्हणून मी आपल्या पिठामध्ये टाकते. तर आपला कांदा आणि ते लाल होईपर्यंत मिरची आपण इकडं, आणि आता हा थोडासा लसूण आहे, हा आपण टाकून घेऊ त्यामध्ये. लसूण त्याला टाकला ना त्याचा वास अगदी छान सुटतो आणि टेस्ट पण खूप चांगली येते. आपल्याला पिठलं थोडंसंच करायचं आहे, जास्ती नाही. तीनच माणसं आहेत आपण खायला आणि दूध आहे, त्यामुळं पिठलं काही जास्ती करायचंच नाही आहे, थोडंच करायचं आहे.
खूप मस्त असा कांदा मिरची परतून झाली आणि आता आपण हे पीठ टाकणार आहोत. आपल्याला अगदी एवढंच करायचं आहे आणि आमच्याकडं पिठलं असं पातळ आवडतं, जास्ती घट्ट आवडत नाही, म्हणून मी एवढं घट्ट करत नाही. आता मेन राहिली वस्तू, तर आपल्याला टाकायचे मीठ. मिठाशिवाय अन्नाला चव नाही, तर मीठ टाकून घेतलं आणि नंतर टाकायची आपल्याला सुगरण. सुगरणीशिवाय सुद्धा कुठल्याही याला चव नसते. तर आता माझी सुगरण बघा काय आहे ते. मिरची वाटून जर पिठलं करायचं म्हणलं ना बेसन, तर ते हटून लाल मिरचीचं आणि हिरव्या मिरचीचं असं खोडून मिरची घातलेलं बेसन आम्हाला खूप आवडतं. पिठलं कोणी बेसन म्हणतं, कोणी पिठलं म्हणतं. तर मी खोडून मिरचीचं हिरव्या असंच करत असते. आणि चला हे बघा कसं थरथर कापतंय ते, म्हणजे पिठलं आपलं तयार झालं. तर आता ही आहे माझी सुगरण आणि ती आधी शिजवण्यापेक्षा ना अशी नंतर टाकली ना पिठलं झाल्यावरती, अरे वा खूप छान लागते. अगदी दाताखाली येते, तिचं हिरवेपणा म्हणजे अगदी कोथिंबिरीची चव लागते छान असे, खूप मस्त. अगोदर शिजवले ना की ते पूर्ण शिजून जाते. मग आता उतरायच्या टायमाला आपण ते टाकायचे आणि लगेच वाढायला घ्यायचं. खूप छान. तर हे आमचं पिठलं आणि ह्या भाकरी कशा झाल्यात नक्की सांगा. कोणाकोणाला आवडतं पिठलं, तर असंच करता का काही वेगळं असतं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर पिठलं असेल तर कांद्याशिवाय पिठलं खायला मजा नाही आणि बरोबर मुळा, गाजर आणि हे असं मस्त पिठलं भाकरी या खायला कसं वाटलं नक्की सांगा.